Hello friends, good morning, welcome back to my channel. तर आज आहे मी आलेली आहे गावी, ॲक्च्युली कोकणामध्ये, म्हणजेच माझ्या सासरी. आणि आज आहे आमच्या मंदिराचा वर्धापन दिन. हे मागे दिसते तुम्हाला आमचं गणपतीचं मंदिर आहे आणि इथे आज आहे वर्धापन दिन आणि त्याच्यासाठी महाप्रसाद असतो दरवर्षीच. तर यावर्षी आमची वर्सल आहे आणि त्याच्यामुळे सकाळचे वाजलेले आहेत 5 आणि आम्ही सगळ्या लेडीज आलेलो आहोत इथे भाज्या वगैरे चिरून द्यायला. जर तुम्ही लास्ट माझा गणेश जयंतीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की सकाळीच आम्ही सगळ्या एकत्र येऊन कशी कामं करतो. तर यावर्षीसुद्धा सेम, आजच्या दिवशीसुद्धा सेम. तर त्या साईडला मंदिराच्या चाललेली आहे भाज्या कापण्याची तयारी, म्हणजे सगळ्या लेडीज ज्या आहेत वाडीतल्या तर त्या आलेल्या आहेत आणि आम्ही आता सगळ्या भाज्या वगैरे चिरून घेणार आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वर्धापन दिन कसा साजरा होतो तर ते बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात.
सुरुवात करू, सुरुवात आधी करू
<laughs>
मला आधी बटाटे काय खोबरा.
आज महाप्रसादामध्ये बटाट्याची भाजी बनणार होती, त्याच्यासाठी आम्ही इथे पहिल्यांदा बटाटे कापायला घेतलेत आणि तुम्ही बघू शकता की 2 गोण्या भरून बटाटे आहेत आणि एवढे सगळे बटाटे आम्हाला आता इथे बसून कापायचे आहेत.
बटाटे पाण्यात घालून ठेवले ना, ऐकला, पाण्यात घालून ठेवले.
एवढेच भाजी नो हो भाजी एवढेच आणि
एवढेच रे बटाटे.
भाजी आधी बटाटो खावा नंतर
काही असली होत बटाटे मी आणि बटाटे मोठे होत.
तर हा आहे आमच्या मंदिराचा परिसर सगळा आणि मस्त लाइटिंग वेटिंग करून सजवलेला आहे. त्या बाजूला छान मंडपसुद्धा घातलेला आहे आणि सत्यनारायणाची पूजा असते आणि वर्धापन दिन जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा केला जातो इथे. लाइटिंग बघा किती लांबपर्यंत, हा सगळा मंदिराचा परिसर आहे आणि एवढ्या लांबपर्यंत तुम्हाला ही लाइटिंग दिसेल. तर त्या बाजूला भाज्या चिरण्याचं काम चालू करतोय आम्ही आता. चला बघूयात कुठपर्यंत तयारी आली आहे. हे बघा तुम्हाला मागे दिसतायत ना सगळ्या जणी बसलेल्या. तर आता चालू करतोय आम्ही भाज्या कापायला.
मेलो म्युझिक लावणार. त्यानं काढलेलं होतं का काय माहिती. सो आता मी लावते मिक्सर, म्हणजेच हे सगळं खोबरं दिसतंय ना तुम्हाला इथे, हे बघा. तर हे खोबरं आता मी लावतीये, याची बनवणार काय सोलकढी. आणि हा चहा स्पेशल माणूस बनवशील ना नक्की चांगली?
बनवणार.
<laughs> बघूया कशी होते चहा. चहाचा पण रिव्ह्यू घेऊया सगळ्या लेडीजकडून. हा आहे मंदिराच्या वरचा भाग, म्हणजेच सेकंड फ्लोअरला म्हणू शकता, किंवा थोडंसं सीडी चढूनही आम्ही वरती आली आहे. हे बघा इकडे आहेत सीड्या या. तर खालच्या साईडला सगळं काम चालू आहे आणि वरती मी आली आहे. ह्या चहा बनवणार आहे.
थांब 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 जरा थांब, सगळे चायचे असे.
सो हे दोन लोक आहेत जे चहा बनवणार आहेत सगळ्यांसाठी. आणि हा आहे ना मंदिराचा कळस आहे जो खालून वरती येतोय बघा, आणि इथून अजून वरती आहे. आणि इथून बघा किती सुंदर गाव आहे आमचं, मस्त गाव दिसतोय ना बाजूला. सकाळचा टायमिंग आहे, आता 7 वाजलेले आहेत आणि आम्ही आलो होतो सकाळी 4:30ला, म्हणजे मंदिरामध्ये येईपर्यंत आम्हाला 4:45 झाले होते, पण घरून आम्ही 4:30ला निघालो आणि मध्ये रस्त्यात थांबत थांबत सगळ्यांच्या घरी सगळ्या एकत्र अशा मिळून आलो. सो 4:30पासून आताचे 7 वाजलेले आहेत आणि अजूनही भाज्या चिरून झाल्यात, बट अजून पण मिरची कापायची बाकी आहे, टोमॅटो कापायचा बाकी आहे, तर ते खाली कापतायत आणि मी वरती आली आहे मिक्सर लावण्यासाठी. सो आता मी सोलकढीसाठी खोबरं वाटणार आहे मिक्सरला.
पाया लय घेतलं.
काय घेतलंय ना मी ते काढून ठेवलं होय.
दूध कमी पडला.
तुम्ही धर, तुका देते धर मी.
नको मागा.
खाऊन जरा गोड झाली काय बघ.
मी नाही वहिनी की टेस्ट आपला विषय ना गुळ झाले.
माका होत धर.
का वत तर त्याच्यात वत ना, मी देते तुका त्याच्यातली.
देते मग.
जा घे लय तुका या मग त्याच्यातली पी बघूया तू.
दूध जरा कमी पडला.
माका विचार दूध कमी पडला. आणू सांगू एक दिवशी.
नको.
काळी काळी चहा बनवलात, एकदम काळी काळी चहा बनवलात.
हा. मग तेच तुझं नाव आता आमचं जा.
आणू बाबा.
जात जा एक पिशवी आण.
पण कोणतरी गाडव बघते तुझा काय.
बिचारो दमलो.
बराची.
बरोबर आले ना काय भया कडका.
कडक काया.
कडका. काय काय करणार?
का?
खय वेळ होणार
काय तुम्ही गणेश जयंतीचे पण टाकलेलं.
बरोबर झाली याचा. फुलावलं काय मी कप.
कोणी? पप्पानी? मम्मी थांब आता इथे आणतो त्यांना भांडून.
मी जास्त काय माझा काय सांगू तर
आता बघ बरं कशी आता चाय कशी झाली बघ.
आता बरी दिसाक झाली.
नाही तर काय दिलेल्याची तू डायरेक्ट ह्याच करून टाकलं.
नाही नाही, मी कसा पाणी जास्त तरी ठेवलेलं नाही ना, ते काढून ठेवलंय ते चार मला पुरी ते खाऊन दे.
आई नो चाय.
मेले माझं मिक्सर बंद पडलो. स्वप्न जरा मिक्सर बघ का काय करू तुका.
हे काय बघ एका बाजूला मी बघलोय.
देवळात काय कोणतो हा?
देवळातलं जाणार यो. त्याच्यावर लोड इलो वाटता.
तकडे तकडे खैरा बटन दाब एक कडेचा.
ना मेल्यानु बंदच झालो तो.
काय आहे? गरगरान फिरत नाही मरो खाली देवा लाव पटकन होईल ते लावते.
आता मिक्सर बंद करून खाली देऊया. फायनली चाय आमका मिळाली हा.
मला पाठवून देवा.
हे असा जिरा, मिरची आणि आला आणि ह्या 50 नारळाचा खोबरा याची बनतली असा सोलकढी, जी कोकणातली आमच्या स्पेशल आ.
इथे मी सोलकढीसाठी नारळाचं दूध जे लागतं तर ते दूध काढतेय.
चार टाकू. पाच टाकू.
टाका.
पाच होतो.
या ह्याच्यात टाकला.
हे नाही हा, कलर येता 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 कलर येता.
येता येता.
मिरची काय?
मिरची आणि टाकूची असा अजून.
मिरची, कढीपत्ता, मिरची,
याच्यात तीन टाका.
जिरं पण टाका.
थोडा पण याच्यात टाकलं ना काय तू?
हात झोमणारच चांगलेच माझे. होय, आला आणि मिरची आहे ना. तोंडाला चुकून पण हात लावू नका.
काय करतो नीता?
चला बाय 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 करा आमका. चला आमचं काम झालं, आता आम्ही घरात चाललो आडाळे घेऊन. सकाळी आम्ही 4:30 वाजता इला होता, आता किती वाजले? 10 वाजले. हो 10 वाजले. चला, 10 वाजता आता घरी चाललो, परत तयारी करून आता जेवक येतो.
तुम्ही लवकर आलात. माझा पडावा प्रेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेचे आता. मी बाळताने तुझीच सेवा करताय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझ्या मोरया. तुझं काढलंय रे वाटताना, बरोबर वाटतच की नाही तर बघणार नंतर.
इथे सत्यनारायणाची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता जेवणाची तयारी आहे, म्हणजेच महाप्रसाद वाढण्याची तयारी आहे. आणि हा भात तुम्हाला दिसत असेल किती आहे, त्याच्यावरून अंदाज येत असेल की किती माणसं इथे आता जेवणार आहेत ते.
थांबा थांबा, आधी काढू दे. हे बघा इकडे पर्सनल सर्व्हिस. ही बघा, ही बघा काय करतात. काढला काढला.
युट्यूब लाईव्ह नाही, युट्यूबला लिंक टाकतले मी, टेन्शन नको घेऊ. बनवल्यात स्क्रिप्ट बनवल्यात. मोये मोये. हो.
बायकोन आता काय काय टाकलं?
काय ते
बघ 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 जा, बघ जा, बघ जा. बायकोन काय टाकलं तर बघ जा.
बायको होती मग ती तिघांना बसली, ती सांगतो एकामेकाला एकाच चौकट. आता बोल ना.
होता की नाही? सगळी उठून गेली, सगळी उठून गेली. तिघा जण.
पार्टीला बसलाय, ग्लास लावायला सांगितलं असं ग्लास लावा, तिघांनी ग्लास लावा.
सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली आहेत आणि त्यानंतर आम्ही सगळी भांडी वगैरे क्लीन करून ठेवली, कारण ही मंदिराचीच भांडी आहेत आणि ती मंदिरामध्ये साफ करून ठेवली जातात. आणि त्यानंतर आम्ही सगळ्याजणी घरी आलो. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.